मी श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेते मोदी साहेब त्याचप्रमाणे अमित शहाजी असतील नड्डाजी असतील आदरणीय देवेंद्रजी भाऊ असतील त्याच्यानंतर बावनकुळे साहेब असतील गिरीश भाऊ असतील यांचे खूप खूप खुँ मनापासून आभार मानते आणि सगळ्या जनतेचे पण खूप खूप मनापासून आभार मानते की मला सगळ्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास ठेवून मला तिसऱ्यांदा उमेदवारी देण्याबद्दल आणि नक्कीच ह्या सगळ्यांच्या विश्वासाला कुठेही तड जाऊ देणार नाही परत अजून चांगलं काम संघटनेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी माझ्याकडनं करायचा पूर्णपणे प्रयत्न मी थोडी धाकधूक ह्या सगळ्या दिवसांमध्ये होती पण एक कुठेतरी विश्वासही होता कारण की पक्षातल्या संघटनेच्या लोकांनी ह्या मागच्या काळामध्ये खूप सहकार्य मला केलं जनतेने खूप सहकार्य केलं आणि मला असं वाटतं की हे सगळं काही श्रेय आहे जनतेला आणि पक्षाच्या सगळ्या लोकांना लेवा जगत यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि मोबाइल मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद